ताईंना तर चहा केला आहे मस्तपैकी. आणि विषय असा की ताई मला म्हटली तू सुरुवात कर बोलायला, म्हणून म्हटलं चला आपण बोलायला सुरुवात करावी. सर्वप्रथम तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
होतं.
चहाची पार्टी चालली. मलाच घावला, मलाच घावला.
दुपारची 1 वाजली या.
आणि हो का थोडासा चहा चाललाय मस्तपैकी आता.
आमच्या पलूबाईला म्हणलं तू शिक बाया हळूहळू, आज ना उद्या चॅनल काढला तर तुला बोलता येईल, एका दिवशी येणार आहे का तिला?
बोलायचा प्रयत्न करते थोडा थोडा.
शिकती पोरगी.
आणि विषय असा आहे की ताई म्हणली चल तू आजच्या दिवस व्हिडिओ करा, माझं पण काम चाललंय थोडं थोडं ना.
पहिलीला वर्गात हे सगळं झाडून काढलं मस्तपैकी, बघू शकता. इकडं हे आवरून घेतलं सगळं आणि आता फॅन लावलाय धुयलेलं वाळायला इकडलं. तोपर्यंत हे सगळं स्वच्छ केलं वस्त्री सगळं. बापूंला पाहिलं गरम ती आली. हे तर आता ही झाडून काढायचं सगळं. इतका केर पडलेला असतो रोज उठून, सगळीकडे केर पडलेला असतो. हे बघू शकता, चकाचक करावंच लागतं आणि सगळी कामं करू लागतात मला. लोड आल्यामुळं दाजीसुद्धा करू लागतात ते. आणि हे काय करतो, रोज चपला घेऊन जातं, हॅलो एकच चप्पल घेऊन जातं माझी. हे बघा केर, आणि असंच पडलेलं असतो सगळीकडं. तोपर्यंत आजी इकडं निर्माण करू लागतात. काय करताय व? चकाचक करू लागतात मला, कारण का आम्हाला लाडू करून द्यायचे इथं दौंडला अर्जंट. म्हणजे त्याचं लई लाडू इथे गुळ आणलं का रात्री होतं तेवढं दुकानदाराकडून आणलं, उपवासामुळं संपलेलं ते म्हणला. तिथलं लाईट लावा की त्यात तूप आहे देस पप्पा, मी हिथवर झाडते. आणि हे आले बघा चप्पल न्यायला ना तर एक हो का ही चप्पल आहे ना तिकडं रानात नेऊन टाकली होती त्यांनी. पुढे माणसासारखं सारखं कसं काय असतं. मग आधी त्यांना निर्माण करायच्याच कामाला लागायचं. उठलं उठलं की आपण कसं आंघोळ करतो रोज, आपल्याला कसं निर्माण लागतं मेकअप बिकअप करून, मग तसं घराला ना अंगणाला पण मेकअप करावा लागतो ना, त्याला बी रोज चकाचक करावं लागतं ना का ना. आणि किती काम असतं रोजची रोज केलं तर मैत्रिणींना एक तास लय झाला फक्त, अख्ख्या घरापासून अंगणापर्यंत 1-1.5 तास जातो मला. आता लय फास्ट 8:30 वाजेपर्यंत मला हे सगळं उरकून आहे ना दौंडला 3 किलोचा लाडू करून द्यायच्यात, कारण का रात्री केलेलं सगळं संपलं, काय सुद्धा नाही, एक लाडूसुद्धा नाही तुम्हाला सांगते शेंगदाण्याचा. आणि दुसरं पण आज शनिवार आहे, आज खोटं सांगत नाही, 40 किलोचं लाडू करून टाकणार आहे आज. पोस्टातलं 12 वाजेपर्यंत पोस्ट चालू असतं, 11 वाजेपर्यंत 10 किलोची पोस्टातली ऑर्डर आहे. पोस्टातली डिंकाच्या लाडूची बी आहे, शेंगदाण्याची बी आहे आणि खजूरच्या लाडूची पण आहे, मसाल्याची पण आहे, मसाले पण चालू आहेत. आज 40 किलो लाडू करून 70 किलो मसाला करणार आहे. फक्त लाईटीने साथ दिली पाहिजेत, लाईट नाही गेली पाहिजे. आणि आमच्याकडं किती दिवस आहेत फक्त मी जाणार आहे तुम्हाला सांगते 17 तारखेला दुबईला झाली आहे. तर मला 17 तारखे, मी 15 तारखेपर्यंत ऑर्डर घेणार आहे.
ज्या टाकायचं ना तुम्ही पटापट मसाले मिरची दिवाळीलाच आम्ही येतो डायरेक्ट 5 लाख दिवस गेल्यावर. दिवाळी ज्या टाकायचे पाऊंड मसाले मिरची सगळ्या टाका. परत असणार दिवस बरं 96 याच्यात. तोपर्यंत होत. चकाम चक केलं दाजींनी. आम्हाला लाडू करायला घ्यायचं आता लगेच.
कंपनी चकाचक केली आणि लाखाचं बांधलंय बघितलं पाहिजे.
एकच मिनटं दाजी थांबा. इथं खराट्याचा हा स्टॉक आहे माझ्याकडं, बघू शकता. भरपूर आहेत अजून, मोठांलं जाड बारकं सगळे. ही पोत आहे ना, हीच लागतंय इथं, दुसरं काय चाला. काय म्हणताय? सगळं गोळा करून उघडं करून ठेवलं होय.
मच्छर आलता, मच्छर धरला.
हा सगळं उघडा करून ठेवलं का हे?
नाही, आता काढलंय.
हे का हे सगळं काढलं दाजींनी. आता लगेच सारं सुरुवात करणार आहे आम्ही लाडूला.
चकाचक आता लाडू लाईटी लागल्या म्हणजे लाडू चालू ठेवायचं.
ह्या काही गमेले झाकले तुम्हाला नाका काय झाकलं होतं का त्याच्यावरती काही
गाम्याले ती गाम्याला.
मग तिथलं सगळं काढलं दाजीला नाही.
आता हे घ्यायचं म्हणजे लाडू कसा कसा बांधायचा.
हां आता इथलं झालं सगळं चकाचक. आता मी शेंगदाणा भाजा घेते बापूंला चा करून.
इथं ठेवायची ही, इथं पायऱ्या आहेत ना, काढायची पण पायऱ्या ठेवायची तुकडं होते.
कुठं ती काढायची खजूर आता आज सोलू लागताना तुम्ही सगळीजण लाडू करू लागणार आहे दाजी लय.
हा चूल यंत्र मी तयार करणार आहे खजूरचं.
आता यंत्रणा तयार करत
नुसतं उभं धरायचं ना, असं खाली हे करायचं असं असं खजूरच सुलती देत ना.
खजूर सोलायची या. बाळा लय बारीक असते चिकाट, त्याच्यात नाकाड ही असते ती
डोका माझं
मेल गाड्या. आम्हाला किती ऑर्डर पडू दे, किती काय होऊ दे, आम्ही ना हाय ह्या राड्यामध्ये ना कधीच तुम्हाला काय खायला करून घालणार नाही. आहे त्या परिस्थितीत हाय ह्या राड्यात कधीच नाही. आधी प्राधान्य स्वच्छतेला दिलं जातं आणि मग नंतर ना कामाला. अचानक कधी माणसं कुठनं बी येऊ द्या, कशी येऊ द्या, तुम्हाला कधीतरी थोडासा राडा दिसेल, कधीतरी थोडासा पाऊस वगैरे आलेला असते, ती पण बाहेर, आतमध्ये तर नाहीच. त्याच्यासाठी ना हे निर्माळ सगळं ठेवायचं म्हणून तर पांढरी फरशी टाकली. नाही तर तुम्ही बघा पांढरी फरशी माणूस घरात सुद्धा टाकायला कानकसर करतं, पण अंगणात पण पेवर पांढरे टाकलं इथं आणि घरात पण फरशी पांढरी टाकली आहे आणि इथं पण पांढरी टाकली प्लॅनमध्ये. का तर एकच कारण होतं की छोटीशी जरी तिथं घाण लागली ना फरशीला तर ती दिसावी आणि तिथली ती स्वच्छता केली जावावी. कारण का रोजची रोज जेवढं निर्माण कराल ना तेवढं आपल्यासाठी चांगलं असतं. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या आईलाच निर्माळ लागतं, त्यामुळे मला सवय आहे. चला आता शेंगदाण्याचे लाडू भाजून घेते, बापूला चहा करते आधी आणि मग बाकीच्या कामाला लागते. झालं झाडून लोटून सगळं झालं. 7:30 वाजेपर्यंत जी काढली तिकडं.
बळच गाडीत आणली, असं कुणाच काय आणत नाही.
हां
<laughs>
कसं काय आलंय बघा बापू.
हाय असं.
तुम्हाला उचलन का दोघाला का लागू काढू?
उचलते उचलते.
ओकेच, सुईची मांडावं लागणार.
आता अशी फिरव. ठीक आहे.
तर हे मशीन आलेलं आहे आपल्याला नाशिकवरनं मागवले आपण, नंदिनी मशिनरीवाल्यांकडून मागवलेले. तर नंबर सांगते तुम्हाला त्यांचा, 9850088933. जर फोन नाही, ही नंदिनीवाल्यांचा आहे.
आपलाच नंबर आहे. 33 कसं काय आहे त्यांचा?
हां, त्यांचा बी 33 आहे. आणि तुम्हाला जर माझ्या मैत्रिणींना काय जरी घ्यायचं असलं ना तर त्यांना मेसेज करत जाते, तुम्हाला व्हिडिओ टाकते. पापड मशीन असू द्या, कांडप असू द्या, खोबऱ्याचं खिसाचं मशीन असू द्या. हो का, हा नंबर आहे त्यांचा. परत एकदा बघा, स्क्रीनशॉट काढून घ्या, मेसेज करा त्यांना. आता बापू मिरची पावडर आहे ना, चाळायची गरज नाही आपल्याला.
हम्म.
ह्याच्यावरती चाळण मांडायची बापू, आणि ते चालू केलं की ते चाळतं.
हम्म. हा.
मी हा ह्या का चाळण, आयो मोठी लागती चाळण ह्याच्यावर, बारकी नाही चालणार घरातली. ते दादांकडं
घरातली चालते का? इंडस्ट्रीयल आलं.
म्हणजे
ह्यात बसणार आहे.
हम्म.
ह्याच मापाची आणावं लागेल परत आणताना बी आता.
ही येऊ असं असं होतं.
हा.
हे का असं तुम्हाला लावतो.
चला की चालू करू. ते पुष्ट्याचं हिथंच काढावं लागत नाही तर ही होतं. काय लागलंय काय नाही त्याला,
ग्रीस आहे त्याला, त्याच्यावर फिरते ती.
कशा?
ती काय असं फिरते.
हम्म. मोटर चालू केली की जास्त हलवणार.
हम्म.
हां बघू की आपण घरात जाऊन.
लावतो.
चला घरात घ्या, दरवाजा उघडा.
नाही, त्याला साफसफाई करायची असते.
ह्याच्यावर पाय पीठ परत.
हो यावं खेळायत ना. गम्याला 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 परत न गासते मग, म्हणजे गम्याला नाही घेणारच नाही वे, काढायचंच नाही वे गम्याला, त्याला धुवावं लागत, हाताला लाग ना.
गिरगुट आहे. गिरेस असला.
ट्रायल घेतली त्यांनी.
पहिले आपल्यालाच पाठवली ते.
नाही, त्यांच्याकडं लय मसनी त्या.
तेव्हा नव्हती ना होती.
होती की, मला म्हणलेले की मॅडम तुम्हाला लागन, पण म्हणलं बघू तात्पुरतं आता काय.
नाही नाही, ते आपण मोठी बघितलेली ना.
मोठी ती लगेच जागा आहे का इथं ठेवायला आपल्याला घरा आतमध्ये बाप्पू? ती मोठी मशीन ठेवायची जागा नाही, काय करू?
हम्म. बर.
हाय आणि एक एकीकडे सारावं लागतंय आणि एक एकीकडे सारावं लागतंय.
हे केवढ्याला बसली?
नाही, लय माग, 16,500ची आहे. आणि ती मोठी 30,000ला आहे, 30 का 31,000ला आहे.
धरा बापू.
मग
बापूचा हात लागला.
हा, मग आता आईचा लाडूला आणि बापूंचा मिरचीला
हम्म. <laughs>
चाळायचंच बंद नाही झालं पाहिजे तर.
नाही होय.
पायाने येतंय का वर चढाय? तिकडं तिकडं घ्या तीच पप्पा मसाल्याकडंच, तिथं त्या कांडपशी घ्या की.
कुठं तिकडंच होय. बर, डायरेक्ट
हां, ज्याच्या त्याचं आयटम जिथं तिथं.
हा, हे डायरेक्ट ह्याच्यात.
असं फिरवावं लागेल, असं असं असं.
हां, ही काय मिरची कुटायला.
बापू इकडे आहे इकडे. मग बिथाडगड ते मोटरचा पंखा जाईल ना.
हम्म.
हां, अगं तसं भ्या वाटतं ना ती.
म्हणजे गुंतू नाही साडी काय.
नाही, ह्याला थोडं रिस्कच आहे ही बायांना. आता बघू आपण कसं चलत आहे.
हम्म. ते तिकडं नाही.
करायची ना चालू? करा बापू चालू.
हा द्या, टाका बटन. हे <laughs>
नाही नाही, मजेशीर आहे काम.
चाळण ठेव की दिवस पप्पा त्याच्यावर.
हम्म.
चालू ना.
काय नाही, फक्त काय करायचं, एक जणीनी ना इथं बसायचं आणि त्या चाळणीत फक्त टाकायचं बस.
हा.
खाली घामायला लावायचं, टेन्शन नाही का डोक्याला.
हम्म.
हे असं आणि हे असं.
हम्म. एकदम.
<laughs>
खाली लावायचं आहे, जरा हलते, खाली रबर मॅट आणावं लागेल.
हा, फरशीवर ते होत आहे.
हा,
आता जे हात हलवीत बसायचं.
तर हे आपलं मिरची पावडरचं नवीन मशीन आलेलं आहे मैत्रिणीनं, नंदिनीवाल्यांकडून, नाशिक, नंदिनी मशिनरी नाशिक, पाथर्डी फाटा.
हम्म.
तर इथं त्यांचा नंबर आहे, तुम्हाला मी नंबर देते. 985074 9850742625 आणि दुसरा 985008 0933. काय झालं, ह्यांनी नंबर कसा दिलाय तेच कळा नाही.
ही सगळं गेलंय ही का इथं सर बघा, थांबा इथं काय आहे बघून द्या मला. 88 त्यांचा नंबर सरा बरं पाहत, हाच नंबर आहे मैत्रिणींनो, ह्याच्यावर स्क्रीनशॉट काढून घ्या तुम्ही. 9850088933.
मम्मी, काय चाललंय तुमचं?
ही खजुरीच्या लाडूचं मिश्रण मैत्रिणींनो, हो का. ही काजू बदाम डिंक खोबरं खजूर. तिकडे जाऊ ए बाबा, आम्हाला बांधायचं, इकडे जाऊ ना, माणसांना जाऊ का नको? परत म्हणते ना काय दिलंय बांधून. हो का, ही इतकं असतं. आणि ही लाडू असा बांधला का नाही, हे असं दिसतं. ही काजू बदाम ब्राऊन कलरचं व्यवस्थित केलं का नाही की मग हो का ही लाडू असा दिसतो. हो का ही. आणि ती शेंगदाण्याचं भरतात आहेत पप्पा, तो आम्ही खजुरीचं बांधतोय.
कसं येतं खाल्ल्यावर सांगा.
लय भारी येतात बाबा.
20 ग्रॅम जास्त.
असू दे जास्त, त्याला काय जाऊन.
येत ताई साहेबांचं तर पाठवलं काल, म्हणले आका दोनच राहिलं.
15 झाले, राहून दे.
एका ताई साहेबचं म्हणले आका दोनच लाडू राहिलं खजुरीचं, कालच गेलं. सकाळी लवकर मेसेज आलाय त्यांचा, आका दोनच लाडू राहिलं.
दिना पाठवून लगेच जातो.
बघा ताई साहेब, तुम्ही व्हिडिओ बघता.
काय तिकडे विचार करायचा.
कोणतरी फोन आला यम नाव.
उचल, लाडूसाठीच ऑर्डर, बाकी कशासाठी नाही.
मग काय चाललंय तुमचं?
लाडू चालले बापू करायचं.
खजूरचे लाडूत ना?
हो, खजुरीचे लाडू.
आता आधी घरी सकाळ सकाळ टाकायचे तेवढं खजुरीचे लाडू करतोय मैत्रिणींनो.
लय यार गरीब आहे, सकाळ पहाटेपासून चाललंय त्यांचं काम.
झोप नाही रास्ता.
फरशा धुवून,
7 वाजायला, 6 वाजाय परत धुवून झालं
फरशी धुवून चालते आणि नंतर शेंगदाण्याचे लाडू, नंतर ही खजुरीचे लाडू चाललेत.
किचन. शेंगदाण्याचं तो का ती बॉक्स पॅकिंग केलं, कुठे गेलं हो?
ते काय इथं आणलं होतं की? ते काय
ती शेंगदाण्याचं लाडू 3 किलो पॅकिंग करून आता ही खजुरीचं लाडू पोस्टातलं इथं ही, आणि अजून डिंक लाडूचं एक घमेल आणि ही खजुरीच्या लाडूचं एक घमेल ही द्यायच्या दाजींपाशी 11 वाजायच्या आतमध्ये पॅक करून भरून. आता वाजल्यात 9. आणि मग दिवसभर कुरिअरचं. आणि मग बारामतीतलं सुंटवड्याची एका ताईसाहेबांची, MIDCतलं एका दादांचं आहे तर लाडू सुंटवड्याचं एक पांढरे ताईसाहेब आहेत, म्हणजे काजडचेच आहेत ते, पण ते MIDCत राहायला असतात. तर हां हां त्यांचं अजून बारामतीतल्या दुसऱ्या दोघी जणींचं, असं 3-4 जणींचं बारामतीतलं, आणि कुरिअरचं वेगळंच आहे अजून.
हा, त्यांनी काल सांगितले ते.
असं एकंदरीत ती 40 किलो डिंकाचं, हां ही 10 किलो 50 झालं. आणि अजून अजून एक कुरिअरचं, म्हणजे आज 70 किलो लाडू करणार आहे.
कुरिअर.
सकाळ धरणं 7-8-10 किलोचं तर झालं. आणि सर चाललेत लाडू घेऊन.
आणि आणि राजनंदनची तर लई पळापळी चालली या दौंडचं माल पोचवायचा आहे.
नंबर दौंडचा सांग.
तिथं मोबाईल मध्ये आहे.
बाळा सांग नंबर चल.
तसंच असतं का?
बॉक्स बांधून आणा. 1 किलोचं 100 आणा आणि अर्धा किलोचं
इरबळ म्याव म्याव.
डोळ्यात गेला का माझ्या?
100. 1 किलोचं 100, अर्धा किलोचं 100, शेंगदाणा 5 किलो आणि गुळ आणा 2-3 किलो.
पप्पाला का मला शिकवा गाडी चालवायला.
आणि मग ती गाडी घेऊन जा, म्हणजे सगळं सामान टाकून आणता येईल.
काय काय
शेंगदाणा 5 किलो, 100 1 किलोचं बॉक्स, 100 अर्धा किलोचं बॉक्स आणि गुळ आणा 2-4 किलो.
अयो,
घरात बायांना काय खायला.
रस्त्यानं परत चालत जावं लागतं ते मोठी
आणि
काल सर
गाडी.
बकरीचं पीठ आणा मला
2-4 किलो म्हणजे आज जाणायचं उपासा परत 15 दिवस भीतीच ना.
4-5 किलो. सकाळचं 2 भाकरी, दुपारच्याला 2 आणि संध्याकाळच्याला 2, 6 भाकरी.
आता करते करते काय ग भाकरी तरी हिरबळ उपाशी राहते या कामाने, त्याला तर डोकं दुखत होतं लय.
झालंच नाही खाया केल्या 2 खाल्ल्या असते, पण करायचं सवड नाही झाली.
नाही झालं सगळं.
आता मला भूक लागली, मग मी काय करू?
बॉक्स 100 100 होय.
हो
तुझं वडापाव घेऊन यायचा पप्पा बरं, जा पप्पाच्या गाडीत
पप्पू पप्पू कुठे चाललं?
चल बाळा पटकन.
जा.
काय करू?
100-100 बॉक्स 5.
मला बी माळ घालायची या, पण ही करायचे, पाणी लावले टाकीत त्याच्यामुळं. हो, शेंगदाण्याची लसणा चटणी करायची अजून. सीताफळ अशी उरल्यात आहे ते. चला लसूण सोलून बाहेर ठेवलाय, चटणी करते. ही आज शनिवार आहे ना, पोस्टातलं द्यायचंय दाजी परत वराटते. बाय सगळ्यांना. आता आमचं चाललंय मैत्रिणींना लाडू करायचं. कसं चाललंय बघा, इकडं चाललंय तर लाडू करायचं, डिंक लाडू.
बांधलेत आमचे सगळे डिंकळा.
<laughs> आणि ह्याचं मिश्रण तुम्हाला दाखवते कसं असतं. हे बघू शकता तुम्ही, म्हणता ना का कसं असतं सांग, तर हे असं असतं बघू शकता. आणि हे असं सामान असतं, ह्यातमध्ये सगळं मिक्स केलेलं असतं. ह्या काय हे सगळं हे असं हे सगळं असतं ह्यातमध्ये.
अगं नुसतं काजून बदामच घालते तू.
ते लागतं, ते पैसे घेतोय ना आपण. <laughs>
नुसतं काजू बदाम डिंक भरपूर टाकले.
भरपूर असतं मैत्रिणींनो. तर हे आहे फक्त 10 किलोचं मिश्रण, असं आम्ही 40 किलो करणार आहे. हे सगळं 40 किलोचं भाजलेलं आहे. एक एक घाणं आमचं प्रमाणानुसार असतं. एकदम जर सगळं वतलं तर आम्हाला ते लक्षात येत नाही, मग आम्ही ना 10-10 किलोचं घेतो सगळं. आता हे 10 किलोचं लाडू करायचे. हे खजूरचे 10 किलोचे केले इथं, आणि ह्यातमध्ये अजून दोनदा होते ना.
म्हणजे हे खजूरचे 10 झाले आणि हे 30 किलो झाले. म्हणजे आजचं ही 40 किलोचं आमचं सगळं मिश्रण आहे. घमेलं घमेलं सगळं तळावं लागतं का, तर आम्हाला थोडंसं पुरतच नाही आणि त्याला आम्हाला सवड पण नाही करायला. आणि हां 40 आणि त्यांच्यापाशी शेंगदाण्याचे 3 दिले, 43.
100
म्हणजे आज 43 किलोचं आमचं गणित आहे आजचं. आणि शेंगदाण्याचं अजून त्यांना 4 किलो लाडू आणायला लागले.
आता गॅस त्याच्यामुळे इथंच ठेवलाय ना तू शेंगदाणे भाजायला.
हां, म्हणजे 50 किलो करणार आहे आज.
ती शेंगदाणे एवढी आता किलोभर पूर्ण
एवढंच राहिलं, आता आणायला लावल्यात. येतो म्हणलं घेऊन. द्यावं नाणे आम्हाला दुरकुलं.
हा. बघा हे लाडू डिंकाचे.
हे असं बांधत बांधत चाललंय बघा द्यायचं. हे आता खजूर लाडूचं 3 पॅकेट आणि ह्याचं 3 पॅकेट लगेच
काय? ताजे ताजे.
ताजे ताजे लाडू हो का बांध लगेच तुमच्या घरी लगेच. अयो लाईटीला तर नाही ग बघावलं. ही गावातल्याच म्हणते, सॉरी, MIDCतल्या पांढरे ताईसाहेबांची ऑर्डर आहे. हो का, ही MIDCतली डिंक लाडूची पण एका ताईसाहेबांची ऑर्डर आहे. ही गावातल्या मॅडमची ऑर्डर आहे. आणि ह्या पोस्टातल्या पॅकिंग करायचं चालल्यात आहे त्या. लाईट गेली होती.
ही भरून ठेवलेलं राहील का? तीन केलं का नाही?
कुठलं ती चिटकावते की ह्या आधी चिटकावते. थांबा. परत ना अजून नाण्यांनी ह्यांनी एवढं लाडू बांधलं.
काय अगं, मी बांधती, तू भरती, मी बांधती.
आता ह्यांच्याकडला स्टॉक संपलाय हा. <laughs> तोपर्यंत मी ही एवढे ॲड्रेस आहे ना मैत्रिणींना चिटकून घेते. ह्यांच्यापाशी दिलं, आता राहिलं ते एवढं. मला मस्त तुम्हाला एकदम ढिगारा दाखवायचा होता पण मी नाही दाखवू शकत. घ्या समजून.
आमचं वरवर बांधायचं चाललंय, वरवर भरायचं चाललंय.
धरा हे.
काय
इकडं आमचा लाड्या दमतोय का वाड्या दमतोय असं झालंय या. <laughs> का इकडं बनवणारा दमतोय असं झालंय. असू दे मैत्रिणींनो, घ्या समजून.
ते भरायचं तिकडे पाठवायचं.
लाडू एकदम नाही मी तुम्हाला ढिगारा दाखवू शकत.
खाऊन सांगा कसं काय लागतं.
आता आमचे जज इथं आले ते इथं जज सांगते लाडू कसला लागतोय ती.
आहे का आवाजातलं फिवाला आहे का?
आता गटा गटा गिळलं तरी जाते ना की. कसला लागतोय वा?
आंबाट लागतो या.
मीठ वाईज कमी पडलं काय?
नाही.
आपण त्यांची देव करायला
कसला लागतंय वा?
चांगलं लागतं कारण कसलं लागतं?
चांगलं लागतं बरं का.
चव कसली या?
हा.
भारी ना?
हा.
खावा खावा. बघा आमच्या भाऊला सुद्धा. भाऊ तुम्हाला दात आहेत का? दाखवा दात दाखवा.
हम्म.
आमच्या भाऊला दात नाहीत मैत्रिणी तरी डिंकाचा लाडू खात्यात हो का? आणि चावतात का?
गिळायचं गटा गटा मऊ मऊ गेलंय.
ऐकू येत नाही बा.
दातापासनं माणसापासनं माझा आहे का अंश का खराब? हा.
दातावनच व थोडंसं जरा म्हणजे दात नसल्यावर खाता येत नाही ना मैत्रिणींनो ग.
हे भारी लागतो एवढा.
हा.
सोडायचं आणि गिळायचं नुसतं, काय चावायचं आहे.
बरं सगळ्यांना सांगा लाडू कसलं लागलं तुम्हाला?
लाडू छान लागतात,
मग चांगलं लागत्यात.
छान लागतात ना?
चांगलं लागतात.
हा.
ओके.
नाही जात बाई.
मग काय, दररोज आल्या टेस्ट मला असते.
एक घे एक. खा की अगं, सासूला तुझ्या लाडू चालवल्यात, कसलं बनवल्यात कसलं.
टेस्ट. आम्ही दोघीच अर्धा अर्धा घेतो.
घे, तुला कुठला आवडत ते घे. तर ही मैत्रिणींनो लताची ऑर्डर आहे आमच्या सासूबाईला आणि ही मला.
हे तुम्हाला.
Thank you. आता ही मी, नानी, ताय, आम्ही काकी, आम्ही सगळी खाऊ. नानी दुपारच्याला. आमच्या लता आलं बाया लताचं आमच्या फराळीचं गे.
फराळीचं आलं, लताने घेऊन आणलं.
आणि जिजीला ना अर्धा किलो डिंकाचं ना अर्धा किलो खजुरीचं अजून ह्यांचं बबन नानाच्या नाणीचं दिलं की वाय जरा अजून जीवात जीव येईन माझ्या.
सकाळपासून हेच चाललंय का?
बाई मी 4 वाजता उठली, मी झोपलीच नाही, मला झोपच येईना आज. ती कोणाला ग?
सगळ्यांना.
द्या द्या द्या. हो का मैत्रिणींना अजून दिले.
ए, काय म्हटलं नाही तू?
मोबाईल पडली काय चिक्की?
आहे लाडू खा मोना, सांग कसला लागतोय मोना. चमकतय लय ग. इकडे ये, इकडे लय चमकतय अगं. तिकडे ती दिसत नाही ना, तिकडे उजेड पडतो लय.
आता चक्की आधी काढली ही वेळ.
खावर ना त्याच्यानं.
टेस्ट सांग कशी येते. तेच की मग म्हणून सांगते, मग चक्की ठेवली.
लाडूची सांग.
म्हणा.
आधी खाऊ द्या तर.
आमच्या नानीला लय भारी लागतात.
एकच नंबर झाला.
खरं चांगलं झालं का? नुसतं म्हणायचं म्हणून म्हण नको.
नाही हो, म्हणायचं म्हणून नाही, खरं टेस्ट लागते.
लताचं ह्यांचं भाडून आणलं तर मला म्हणलं वहिनी मी असला लाडू कधीच नव्हता टेस्ट.
मला म्हणतात एक एक किलो घे की, मी नसतं बाई खाल्लं. म्हणलं काय करा तुम्हाला लय गोड खायचं नाही, नको तुम्हाला म्हणलं.
बघ.
छान लागतं.
मला म्हणलं वहिनी इतकं भारी लागलं ना टेस्ट, मी कधीच नव्हती एवढी भारी बघितली.
आणलं.
मला म्हणतात मी पण लाडू खाऊन आलोय मनीषा मनीषा यांच्यात जाऊन. म्हणलं
आपण ना किती विचार करते सगळ्या गोष्टी घ्यायला, पण इथून माझ्याकडून पोराला लाडू घेऊन जातात अहो.
होय,
हा नेतात की आपण ना,
त्यांचे काय ते
बरं झालं, बरं झालं, नाही देत ती मुळे.
पण नेते तर मी विशेष केलं की भाऊजी कसं काय नेतात लाडू.
मीच दिलं तर पॅक करून गेल्यास का हो भैयाला?
हो हो. आता हे जा घेऊन तुझं.